बातमी आपल्या हक्काची माझं नाव भैरवनाथ सोपान वाडेगाव तालुका सांगोला जिल्हा सोला सोलापूर मी प्रत्येक वर्षी यात्रेचे पा पाळणे लावतो आंबाबाई मंदिर यात्रा दरवर्षी लावतोय गेली दहा वर्षापासून मी लावत होतो ह्या वर्षी मी पार्टनरशिपमध्ये दाजी चव्हाण कैलास चव्हाण विलास चव्हाण आणि दादा भिवा चव्हाण ही चार भाऊ आहेत त्यांनी चार भावाचे मी पाळणे इथं आणून लावले लावल्यानंतर हिने मला हिसाब थोडा धावला कच्चा हिसाब धावला मी म्हणलं पका हिसाब दावा तुमच्यावरून बा तेरा चौरा चौदा लाख रुपये फिरते तर हिसाब दाव म्हणल्यानंतर त्यांनी दोन दिवस टाळटाळी करत होते मग आज सकाळी मी ते घर गेलो हिसाब इस, तर बाबा दाव म्हणलं कैला चव्हाण मला मला तुझा तुला हिसाब दावत नाही मला तुझा हिसाब आम्ही करू मग त्याच्यामुळं मी साध्या साध्यापर्यंत गेलो पण त्यांच्या प्लॅनिंगनुसार त्यांनी मला प्राणघातक हल्ला केला माझ्यावर आणि माझा बारका भाऊ सचिन नवना दिंगोले सचिन इंगोले नवनाथ इंगोले आमच्या तिघा भावावर प्राणघातक घालला गेला सचिनना रॉड मागलं रॉड लोखंडी कैला चावणं मारली त्या मारल्यानंतर सचिन खाली पडला खाली पडल्यानंतर आम्ही काय केलं सगळ्यांनी माझ्या भावाला उचलून दिशा हॉस्पिटलमध्ये नेले दिशा हॉस्पिटल नेले तिथनं डॉक्टर काय म्हले पेशंटची गंभीर दुखापत झाल्या मेंदूपत्र मार लागला आहे म्हणून आम्ही मिरजला सेवा सदनला घेऊन गेलो ही तात्काळ चोवीस तासात चावान, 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 आट, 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 हो ही आरोपी कैलास चव्हाण भिवा चव्हाण विनाद चव्हाण दाजी चव्हाण यांची मुलं ही लवकर तात्काळ यांनी आठ आठ ह्यांना अटकलं व्हावी चोवीस तासात नसेल तर मी एस पी ऑफिसकडे जाणार आहे धन्यवाद okay. सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा